आदिवासींचे हक्क संविधानात काय लिहिले आहेत, मी आता अगदी सोप्या शब्दात सांगतो, जणू कथा सांगावी तसं. संविधान म्हणजे आमच्या देशाचा मोठा नियम पुस्तक. त्यात आदिवासी बांधवांसाठी खास रक्षण आणि मदत लिहिली आहे. आदिवासी म्हणजे जंगलात, डोंगरात राहणारे आमचे भाऊ. त्यांचे हक्क सांगतो. एक, तुम्हाला ओळख मिळते. राष्ट्रपती सांगतात, हा आदिवासी आहे. त्यामुळे तुम्हाला खास नाव मिळते, अनुसूचित जमात. हे नाव मिळाल्यावर तुम्हाला मदत मिळते, जसा आरोग्य, शाळा. दोन, नोकरी आणि शाळेत जागा मिळते. शाळेत जाण्यासाठी जागा राखीव असते, म्हणजे इतरांपेक्षा आधी तुमचीच जागा. सरकारी नोकरीतही जागा मिळते. साठ पॉईंट पाच टक्के जागा फक्त तुमच्यासाठी. गावाच्या पंचायतीत, दिल्लीच्या संसदेतही जागा राखीव. तुम्हीच निवडून येऊ शकता. जमीन आणि जंगलाचे रक्षण. पाचवी अनुसूची. तुमच्या गावाच्या जमिनीवर इतर लोक विकू शकत नाहीत. राज्यपाल सांगतो, हा भाग आदिवासींचाच आहे. सहावी अनुसूची. पूर्वेकडच्या राज्यांत, जसं असम, तुम्हाला स्वतःचा छोटासा सरकार चालवण्याचा हक्क. जमीन, पाणी, जंगल सगळे तुमचं नियंत्रण. जंगल हक्क कायदा. जंगलात राहून शेती करणाऱ्यांना कागद मिळतो, तो जंगल तुमचाच होतो. चार, तुमची संस्कृती आणि सन्मान. तुमचे नृत्य, गाणी, भाषा कोणी छळू शकत नाही. संविधान सांगते, तुमची सगळी चांगली गोष्टी वाचवा. कोणी मारहाण केली, अपमान केला तर एस सी एस टी कायदा आहे, पोलीस लगेच मदत करतील. काम जबरदस्ती करू नये, दास बनवू नये, बंदी आहे. पाच, गावात सत्ता मिळते. पेसा कायदा. गावाच्या सभेत तुम्ही ठरवा, जमीन विकायची का नाही, बाजार कसा चालवायचा. तुमचं म्हणणं चालतं. हे सगळे हक्क म्हणजे तुम्हाला इतरांसारखं जगायला मदत. पण कधीकधी मोठ्या कंपन्या जंगल तोडतात, तेव्हा लढा द्यायला लागतो. न्यायालयही मदत करते. समजले का? काही शंका असेल तर सांगा, मी आणखी सोपे सांगतो. तुम्ही मजबूत राहा. माहिती आवडली असेल तर शेअर करा, कारण प्रत्येक आदिवासी बांधवाने आपले हक्क जाणून घेणं गरजेचं आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.